Garwa Wine and Beer, Selu Road, Walur. Proprietor K. R. Sonawane, Walur. Selu police ठाण्याअंतर्गत असलेल्या मानवत तालुक्यातील मानोली येथील 35 वर्षीय शेतकऱ्याचे उपचारादरम्यान परभणी येथील शासकीय रुग्णालयात निधन झाले. या प्रकरणी 16 सप्टेंबर रोजी दुपारी 2 वाजता सेलू पोलीस ठाण्यात आकस्मिक मृत्यूची नोंद करण्यात आली आहे. याबाबत पोलिसांनी दिलेली माहिती याप्रमाणे. सेलू पोलीस ठाण्याअंतर्गत मानवत तालुका मानोली येथील शेतकरी गोविंद काळूराम मुळक वय 35 वर्ष वडिलांनी शेतावर घेतलेले भारतीय स्टेट बँकेचे 5 लाख रुपये कसे फेडावे या नैराश्यातून आणि ताणतणावातून विषारी औषध प्राशन करून उपचारादरम्यान 16 सप्टेंबर रोजी सकाळी 10 वाजता निधन झाले आहे. घटनेची माहिती कळताच पोलीस हवालदार ज्ञानेश्वर जानगर, पोलीस नायक सोपान बारवकर, मानोलीचे पोलीस पाटील बबन तळेकर यांनी जिल्हा रुग्णालयात जाऊन पंचनामा करत शवविच्छेदन करण्यात आल्यानंतर प्रेत नातेवाईक यांच्या स्वाधीन करण्यात आले. मुंजा काळूराम मुळक राहणार मानोली, तालुका मानवत याने दिलेल्या खबरेवरून कलम 194 अन्वये आकस्मिक मृत्यूची नोंद करण्यात आली आहे. पोलीस निरीक्षक दीपक बोरसे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस हवालदार ज्ञानेश्वर जानगर पुढील तपास करत आहेत. मयत गोविंद मुळक यांच्या पश्चात आई, वडील, पत्नी, एक मुलगा, एक मुलगी असा परिवार आहे. राजहंस दूत सर्व प्रकारचे दैनिके घरपोच मिळण्यासाठी Balaji News Paper Agency, bus stand.